हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज मी घेऊन आलेले आहे अशा ट्रिक्स जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनातील कामांमध्ये अगदी सोपं आपलं काम होईल आणि कामं लवकर लवकर होतील, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. तर बघा, काही अशी कामं आहेत की ते आपल्याला करायला खूप वेळ लागतो किंवा काही वेळेस असं होतं की आपल्याला काही गोष्टींचं बचाव करायचा आहे आणि आपण ते करू शकतो एकदम इझिली. तर बघा, आपला गॅस जो आहे, आता माझं सगळं काम झालेलं आहे, परंतु माझा गॅस खूप जास्त काही खराब नाही आहे, पण मला असं वाटतं की त्याला साफ करावा. तर मग आपण काय करूया, बघा यावर आपण सगळी पावडर टाकून घेऊया, जेणेकरून जे तेलकट डाग आहेत ते सगळे निघून जातील. आपण त्यावर आपली रेग्युलर जी कुठलीही पावडर असेल तिला आपण टाकूयात. बघा, तुमच्याकडे पॉन्ड्स असेल पॉन्ड्स टाका किंवा कुठलीही जी रेग्युलर पॉन्ड्स पावडर असेल किंवा तुमच्याकडे एक्सपायर झालेली पावडर असेल तिचाही उपयोग करू शकता. आणि या प्रकारे आपल्याला हाताने ते पूर्ण रब करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तेलाचे डाग जे आहेत ते सगळे ॲब्झॉर्ब करतील आणि ते सगळे निघून जातील. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका फडक्याने त्याला पुसून घ्यायचं आहे आणि ती पावडर तशीच राहू द्यायची 1-2 मिनटं. त्यानंतर थोड्याशा ओल्या फडक्याने आपल्याला याला सगळी पावडर काढून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे डाग ते निघून जातील. बघा, इथे थोडासा तेलाचा डाग आहे किंवा ते भाजी पडलेले आहे, ते आपण थोडंसं हाताने म्हणजे ते असं हाताने करून आणि त्याला चांगलं करून घेऊ शकतो. आणि बघा, तुम्ही अगदी साफ केल्यानंतर थोडंसं ओल्या पाण्याने आपल्याला साफ करायचं आहे, जेणेकरून ते साफ होऊन जाईल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपला गॅस अगदी साफ झालेला आहे आणि आपल्याला जास्त काही मेहनतही करायची गरज पडलेली नाही आहे, जेणेकरून आपल्याला खूप धुवायचीही गरज पडलेली नाही आहे. बघा, दुसरी टीप आहे, तर बघा, आपल्याला गावाला जायचं असेल, 5-6 दिवस आपल्याला जायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या भाजीपाला स्टोअर करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याकडे पत्तागोबी आहे तर आपण काय करणार आहोत, त्याचं जे मेन देठ असतं, खोड असतं, ते आपण कापून घेणार आहोत. बघा, वरचे जे 2-3 पानं आहेत ते काढून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी मुळाही यायला सुरुवात झालेली आहे, कारण हे आता खराब होईल तर आपल्याला असं वाटतंय ते खराब होऊ नये यासाठी आपण एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला चाकूच्या साहाय्याने याचं जे खोड आहे किंवा जे आपण देठ बोलतो ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. आणि बघा, या प्रकारे ज्या प्रकारे मी करते आहे त्याच प्रकारे तुम्हालाही करायचं आहे, जेणेकरून आपली ही जो पत्तागोबी आहे तो आपला जास्तीत जास्त जर आपण टिकवायला गेलो तर 2 महिने तरी टिकणार, अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपला ते खालचं जे आहे ते अगदी त्याला थोडासा वेळ लागेल, पण अगदी हळुवारपणे आपण त्याला कापून घेणार आहोत. आणि कापल्यानंतर आपल्याकडे टिश्यू जो असतो त्याला आपल्याला यामध्ये अशा प्रकारे घालून द्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर जमणार नाही आणि जितकं पाणी लागणार नाही तितकं तो तसा तसा राहील. आणि आपल्याला तसाच वरतून जे पानं आहेत ते लावून द्यायचे आहे आणि जसे तसे ठेवायचे आहेत. बघा, त्याने आपला पत्तागोबी जो आहे कमीत कमी आपला 2 महिने तरी टिकणार एवढी गॅरंटी. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला आवडतील. Thank you, धन्यवाद.